पारदर्शी व्यवहारांसाठी मोठा निर्णय घेत आज अर्थसंकल्पामध्ये 3 लाखांच्या वरील रोखीनं व्यवहार करण्यावरती बंदी घालण्यात आली आहे. अरुण जेटली यांनी 2017-18चं बजेट आज संसदेत सादर केलं. यावेळी त्यांनी राजकीय पक्षांना दणका देत देणगीदारांकडून मिळणारी 2 हजारांपेक्षा अधिकची रक्कम रोख रकमेच्या स्वरूपात स्वीकारण्यास मनाई केली आहे. जेटलींच्या या घोषणेमुळं भाजपसह सर्वच राजकीय पक्षांची आता गोची झाली आहे. यापूर्वी राजकीय पक्षांना मिळणारी देणगीची मर्यादा 20 हजारांपर्यंत होती, पण आता त्यात मोठी कपात करून फक्त 2 हजारांपर्यंतची रक्कम राजकीय पक्षांना रोख स्वरूपात स्वीकारण्यात येणार आहे. नोटाबंदीच्या निर्णयानंतर 500 आणि 1000 रुपयांच्या नोटा चलनातून रद्द झाल्यानं राजकीय पक्षांना आपल्याकडील रक्कम कुठल्याही कराशिवाय बँकेत जमा करण्याची मुभा होती. त्यातच जुन्या नियमानुसार देणगी स्वीकारण्याची ही मर्यादा 20 हजारांची असल्यानं अनेक जण 19 हजारांपर्यंत पक्षांना देणगी देत होते. Bureau report, SBN Marathi.